मंद्रुपमध्ये पटेल न्यूज हॉटेल इथं मोहम्मद रफी यांची 44वी पुण्यतिथी. भारत देशाचे महान गायक मोहम्मद रफी यांनी आपल्या कार्यकाळात हजारो गाणं गायले. त्यांचे गाणे आजही तितकेच प्रसिद्ध आहेत. रफी साहेबांचा आवाज थेट हृदयात जाऊन भिडतं आणि सुरेली आवाजाच्या माध्यमातून जगातील श्रोत्यांच्या मनामध्ये रफीमय वातावरण तयार केलंय. आज मोहम्मद रफी यांची 44वी पुण्यतिथी असल्याने संगीत क्षेत्रातील किंवा कलाकार क्षेत्रातील व्यक्ती पुण्यतिथी निमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांची आठवण करत असतात. तू फनकार तुझसा तेरे बाद आया, मोहम्मद रफी तू बहुत याद आया. याच आठवणीतून मंद्रुपमध्ये पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष सचिव मोहम्मद शेख, रफी प्रेमी शब्बीर लिगेवान, पटेल हॉटेलचे गुलाब पटेल, मुजम्मिल शेख उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. मोहम्मद रफ़ी साहब की पुण्यतिथि के समारोह पर यहाँ मंद्रुप गांव में उनकी पुण्यतिथि मनाई जा रही है. मोहम्मद रफ़ी साहब एक बहुत बड़े फनकार भी थे. वो बहुत से उनके गीत उस दुनिया में मशहूर हैं. मोहम्मद रफ़ी के लिए एक शेर अर्ज करना चाहता हूँ कि तेरे गीतों को सुनकर पत्थर भी पिघल जाया करते थे, कि तेरे गीतों को सुनकर पत्थर भी पिघल जाया करते थे, काश एक गीत अपने आने वाली मौत को सुनाता ऐ रफ़ी, तो वो भी रोते रोते वापस चली जाती, वो भी रोते रोते वापस चली जाती. रफ़ी साहब एक बहुत बड़े फनकार भी थे. उनके नाम पे आज मंद्रुप शहर में, मंद्रुप के शहरवासियों की ओर से और हमारे फ्रेंड सर्कल गुलाब पटेल, मोहम्मद शेख, हरून औटे, नजीर औटे, उनके जानिब से मोहम्मद रफ़ी साहब की पुण्यतिथि के समारोह पर मंद्रुप में यहाँ आज उनकी बरसी मनाई जा रही है.
दिल का सोना साज तराना ढूंढेगा, मेरे बाद मुझे जमाना ढूंढेगा, या म्हणीप्रमाणे भारत देशाचेच नव्हे, अख्ख्या जगामध्ये नाव लौकिक करणारे आमच्या देशातील सर्वोत्तम गायक मोहम्मद रफी साहेब यांची आज 44वे पुण्यतिथी या ठिकाणी पटेल हॉटेल येथे शब्बीर लिगेवान, गुलाब पटेल आणि मोहम्मद रफी प्रेमी यांनी आज या ठिकाणी साजरी केलेली आहे. मोहम्मद रफी जाऊन या पृथ्वी तलावर जाऊन त्याने 44 वर्ष झाले. आजही त्यांचे गाणे असं वाटतात की मोहम्मद रफी जणू काही आताच ते एका स्टुडिओमध्ये गात आहेत का. या एकदम अशा हजारो गाणे आजही श्रोत्यांच्या मनामध्ये नवीन घर करून बसलेले आहेत. मोहम्मद रफींचं जे आठवण आहे ते रोज ते आपल्या गाण्यातून, या गाण्यातून ते आठवण करत असतात. मोहम्मद रफी सारखे गायकांना बघून अनेक गायक या देशामध्ये तयार होऊन जगामध्ये नावलौकिक केलेले आहेत. आज या ठिकाणी मोहम्मद रफी यांच्या पुण्यतिथीनिमित्त पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन आम्ही या ठिकाणी करत आहोत.